नमस्कार, आज आपण ॲटॉमिक हॅबिट्स या पुस्तकातील प्रकरण 19 याला सुरुवात करणार आहोत. याचे शीर्षक आहे गोल्डीलॉक्स रूल, आयुष्यात आणि आपल्या कामात सतत प्रेरित, प्रोत्साहित कसे राहायचे. गोष्ट आहे 1955 सालची. कॅलिफोर्नियात ॲनाहाईम येथे नुकतेच डिस्नीलँडचे उद्घाटन झाले होते. एक दिवस 10 वर्षाचा एक मुलगा तेथे आला आणि त्याने काम मागितले. त्यावेळी अल्पवयीन मुलांना कामाला न जुंपण्याचे नियम तितके कडकरित्या पाळले जात नसत. त्या मुलाला डिस्नीलँडच्या अर्धा डॉलर किमतीची मार्गदर्शक पुस्तिका विकण्याचे काम मिळाले. एका वर्षात त्या मुलाची नेमणूक डिस्नीलँडमधील मॅजिक शॉपमध्ये केली गेली. तेथे तो जुन्या जादूगारांकडून काही जादूचे प्रयोग करून दाखवायला शिकला. नंतर त्याने स्वतःही काही विनोद तयार केले आणि तो प्रेक्षकांची चांगली करमणूक करू लागला. लवकरच त्याच्या लक्षात आले की जादूचे प्रयोग करण्यापेक्षा विनोद व इतर कलाप्रांतात मुसाफिरी करणे त्याला जास्त आवडते. त्याने विनोदी कार्यक्रम करण्यावर, विनोदवीर होण्यावर लक्ष द्यायला सुरुवात केली. वयाच्या 13व्या वर्षात पदार्पण करताना तो लॉस एंजलिसमधील लहान लहान क्लब्समध्ये विनोदी कार्यक्रम करू लागला. क्लब्समध्ये प्रेक्षक तसे कमी असत आणि तोही अगदी छोटासा 5-1 मिनिटाचा कार्यक्रम सादर करीत असे. क्लबमध्ये येणारे लोक मद्याचा आस्वाद घेण्यात आणि त्यांच्या मित्रमंडळीशी गप्पा मारण्यातच जास्त मग्न असत. त्यामुळे त्याच्या कार्यक्रमांकडे त्यांचे फारसे लक्षही नसे. एक दिवस तर त्याने क्लब पूर्ण रिकामा असतानाही त्याचा कार्यक्रम सादर केला. त्याचा कार्यक्रम काही कमालीचा आकर्षक वगैरे नव्हता, पण तो दिवसेंदिवस चांगला विनोदी, करमणूकप्रधान होत चालला होता. अगदी पहिल्या पहिल्यांदा तो फक्त 1-2 मिनिटांचा कार्यक्रम करीत असे. हायस्कूलमध्ये जायला लागला तेव्हा तो 5 मिनिटांपर्यंत पोहोचला. काही वर्षातच तो 10 मिनिटांचा आणि वयाच्या 19व्या वर्षी तर आठवड्याला 20 मिनिटांचा कार्यक्रम करू लागला. वाढलेला वेळ भरून काढण्यासाठी तो त्यात 3 कवितांचे वाचन करीत असे. त्याच्या कौशल्यात चांगली वाढ होत होती. पुढील 10 वर्षात तो अनेक नवनवे प्रयोग करत गेला. कार्यक्रमाची रचना बदलत गेला आणि भरपूर सराव करत राहिला. त्याच काळात त्याने टेलिव्हिजनवरील कार्यक्रमांचे लेखन करण्याचे काम स्वीकारले आणि हळूहळू तो स्वतःच टॉक शो करू लागला. 1970 सालच्या मध्यापर्यंत त्याने अशी प्रगती केली की the tonight show आणि the Saturday night live या दोन कार्यक्रमात त्याला नियमितपणे पाहुणा म्हणून बोलावले जाऊ लागले.
अशा रीतीने 15 वर्षाच्या अथक परिश्रमानंतर त्याची कीर्ती सर्वत्र पसरली. इतकी की त्याने 63 दिवसात 8 शहरांचा दौरा केला. नंतर 80 दिवसात 72 शहरांचा आणि 90 दिवसात 85 शहरात कार्यक्रम केले. ओहायोमध्ये झालेल्या त्याच्या कार्यक्रमाला 18,695 प्रेक्षक उपस्थित होते आणि त्याच्या न्यूयॉर्कमधील 3 दिवसाच्या कार्यक्रमाची 45,000 तिकिटे विकली गेली होती. त्याने प्रचंड वेगाने कीर्तीचे शिखर पादाक्रांत केले आणि त्या काळातील सर्वात यशस्वी विनोदवीर म्हणून मान्यता मिळवली. त्याचे नाव आहे स्टीव्ह मार्टिन. मार्टिनची ही जीवनकथा प्रदीर्घ काळ आपल्या सवयींना चिकटून राहून प्रगती कशी साधायची याचे अतिशय वेधक आणि यथार्थ दर्शन घडवते. विनोदाचे क्षेत्र हे भित्र्या लोकांसाठी नाहीच. रंगमंचावर एकट्याने उभे राहून कार्यक्रम करताना प्रेक्षकांमधून जर एकही हशा मिळाली नाही तर छातीत कशी धडकी भरत असेल, मन भीतीने कसे ग्रासले जात असेल याची कल्पनाही करवत नाही. स्टीव्ह मार्टिन 18 वर्षे दर आठवड्याला तशा भीतीची तणावाखाली कार्यक्रम करीत असे. त्याच्याच शब्दात सांगायचे तर 10 वर्षे शिकण्यात घालवली, 4 वर्षे सुधारणा करण्यात, गुणवत्ता वाढवण्यात आणि 4 वर्षे अमाप यशाचे सुख अनुभवले. मार्टिनसारखे काही थोर लोक त्यांच्या सवयींशी, कामाशी चिकटून राहतात. मग ते विनोदाचा सराव करणे असो किंवा व्यंगचित्र काढणे. आपल्यासारखे बहुसंख्य सवयी पाळण्यासाठी प्रवृत्त होण्यासाठी संघर्ष करत असतात असे का होते? हळूहळू आपण ज्यांच्यापासून दूर जाऊ, ज्या सोडून देऊ अशा सवयींऐवजी आपल्याला ज्यांची ओढ लागेल, ज्या आपण मनापासून आवर्जून पाळू अशा सवयी कशा लावून घ्यायच्या? संशोधकही कित्येक वर्षे या प्रश्नाचा अभ्यास करीत आहेत. अजून बऱ्याच गोष्टी अभ्यासायच्या राहिल्या आहेत. पण आजवरच्या संशोधनात एक गोष्ट सातत्याने लक्षात आलेली आहे, ती ही की सवयींच्या पालनाची प्रेरणा कायम जागती ठेवायची असेल, मनातली इच्छेची तीव्रता कायम टोकाची ठेवायची असेल तर सवयींच्या पालनासाठी करावी लागणारी कामे अशी असावीत की त्यातील अडचणींवर आपल्याला सहजासहजी मात करता येईल. मानवी मेंदूला आव्हाने स्वीकारायला आवडतात, पण तीच आव्हाने जी त्याच्या आवाक्यातील असतील, त्याला हाताळायला अनुकूल असतील. तुम्हाला टेनिस खेळणे आवडत असेल तरी जर एखाद्या 4 वर्षाच्या मुलाशी सामना खेळू लागलात तर तुम्हाला कंटाळाच येईल. त्यात काही गंमत राहणार नाही. तुम्ही सरळ सामना जिंकून टाकाल. याविरुद्ध तुम्ही जर रॉजर फेडरर किंवा सेरेना विल्यम्स यांसारख्या भारी खेळाडूंशी खेळायला गेलात तर ते इतके अवघड पडेल की त्यामुळे तुम्ही निराश, हताश व्हाल.
पण तेच जर तुम्ही साधारण तुमच्याइतकेच कौशल्य असलेल्या खेळाडूशी सामना खेळलात तर काय होईल? तुम्ही काही गुण मिळवाल, काही गुण हराल. स्थिती सतत बदलत असेल. यशाचे पारडे वर-खाली होत राहील. जर तुम्ही अटीतटीचे प्रयत्न केलेत तर तुम्ही सामना जिंकण्याची शक्यता नक्कीच असेल. तुम्ही जराही लक्ष विचलित होऊ दिले नाहीत, खेळावर पूर्ण लक्ष केंद्रित केलेत, तुमचे सगळे कौशल्य पणाला लावलेत तर तो सामना जिंकण्याचे आव्हान तुम्ही पेलू शकाल. कारण ज्यातील अडचणींवर मात करणे तुमच्या आवाक्यात असेल असे ते आव्हान असेल. हे गोल्डीलॉक्स रूलचे उत्कृष्ट उदाहरण आहे. गोल्डीलॉक्स रूल असा आहे, जे काम माणसाला त्याच्या क्षमतेची अत्युच्च मर्यादा गाठावी लागणार असते तेच काम करताना तो जास्तीत जास्त प्रेरित, प्रोत्साहित असतो आणि सर्व प्रयत्नांनिशी तो ते काम करतो. काम जर त्या मर्यादेच्या फारच आतले, सोपे किंवा मर्यादेच्या फारच पलीकडे अतिअवघड असले तर मात्र नाही. जेव्हा तुम्ही नवीन सवय लावून घेत असता त्यावेळी ती परिस्थिती पूर्ण अनुकूल नसली तरीही तुम्हाला पाळता येणे शक्य होईल इतकी सोपी असेल याची खबरदारी घेणे महत्त्वाचे आहे. हा मुद्दा वर्तणुकीतील बदलाचा तिसरा नियम शिकताना आपण चर्चिला आहे. एकदा सवय अंगात मुरली की तिच्यात लहान लहान सुधारणा करत राहणे फार महत्त्वाचे आणि आवश्यक आहे. त्यातील छोटी छोटी आव्हाने तुम्हाला सतत तिच्याशी जोडलेले ठेवतात. अशा रीतीने तुम्ही गोल्डीलॉक्स रूलच्या कक्षेत आलात की आपोआप फ्लो मेंटल स्टेटमध्ये जाता. शास्त्रज्ञांनी या मेंटल फ्लोचे परिणाम मोजण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या संशोधनानुसार काम जर तुमच्या क्षमतेच्या 4% पलीकडे असले तर ती स्थिती येऊ शकते. आपल्या रोजच्या आयुष्यात हे मापन करणे शक्य होणार नाही. परंतु गोल्डीलॉक्स रूल हेच सांगतो की आपल्याला प्रयत्नांची पराकाष्ठा करून ज्या अडचणींवर मात करता येणे शक्य असेल, आपल्या क्षमतेच्या कमाल मर्यादेला जरा ताणून जी आव्हाने स्वीकारून ती पूर्ण करता येणे शक्य असतील अशीच आव्हाने आणि अडचणी ज्या कामात असतील इतपतच अवघड कामे अंगावर घ्यावीत. प्रगतीसाठी एक समतोल लागतो. आपले कसब पणाला लागेल अशी आव्हाने सतत शोधत राहायचे, पण त्याचबरोबर आपला उत्साह टिकून राहील, प्रेरणा जागृत राहील आणि प्रगतीही करत राहायचे. पुरेसे यश व त्यातून मिळणारे समाधान उपभोगायचे. सवयी आकर्षक आणि समाधान देणाऱ्या असण्यासाठी त्यात काहीतरी नाविन्य, निराळेपण असले पाहिजे. विविधता नसली तर कंटाळा येतो, उदासीनता येते आणि हे औदासिन्यच स्वतःच्या प्रगतीतील अडथळा ठरते, यशाच्या कथेतील खलनायक असते. पुढे लेखकांनी एक शीर्षक दिलेले आहे, थकून गेले, कंटाळा आला तरीही आपल्या ध्येयांवर लक्ष केंद्रित कसे करायचे?
माझी बेसबॉलमधील कारकीर्द संपुष्टात आली तेव्हा मी नव्या खेळाचा शोध घेऊ लागलो. मी वजने उचलण्याचा व्यायाम करणाऱ्या एका गटात सामील झालो. एक दिवस फार नावाजलेला एक प्रशिक्षक आमच्या जिममध्ये आला. त्याच्या हाताखालून हजारो खेळाडू प्रशिक्षित होऊन गेले होते. इतकेच नव्हे तर त्याने काही ऑलिम्पिक्समधील स्पर्धकांनाही प्रशिक्षण दिले होते. मी माझी ओळख करून दिली आणि बोलता बोलता आम्ही सुधारणेच्या पद्धती या विषयावर आलो. मी विचारले, सामान्य खेळाडू आणि उत्तम खेळाडू यांच्यात काय फरक असतो? यशस्वी खेळाडू असे काय वेगळे करतात जे इतर करीत नाहीत? त्याने आधी जनुके, उपजत क्षमता, नशीब या विषयांना स्पर्श केलाच, पण त्यानंतर मला अनपेक्षित असलेल्या विषयाला हात घातला. एक वेळ अशी येतेच की रोज शिक्षण घेण्याने, एकाच प्रकारचा व्यायाम सारखा सारखा करण्याने जो कंटाळा येतो, थकवा येतो, तोचतोचपणा बोचतो, त्याचा सामना कोण यशस्वीपणे करू शकतो या प्रश्नावर गाडी येऊन थांबते. हा एकच निराळा विचार होता. मला जरा आश्चर्यात पाडणारा होता. लोक त्यांच्या ध्येयप्राप्तीसाठी वेड झाल्याच्या, पेटून उठल्याच्या गोष्टी करतात. उद्योग व्यवसाय असो, खेळ असो किंवा कलाक्षेत्र, ही वाक्ये नेहमीच कानावर पडतात. ध्यास घ्यावा लागतो, हो. वेड असावे लागते, हो. किंवा अगदी मनापासून इच्छा असावी लागते. परिणाम असा होतो की आपल्यासारख्यांना वाटायला लागते की यशस्वी लोकांमध्ये न आटणारा प्रबळ इच्छेचा ओढा असतो. आणि मग आपले लक्ष जरा जरी ढळले, उत्साह मावळायला लागला तरी आपण निराश होतो. पण तो अनुभवी प्रशिक्षक सांगत होता की त्या यशस्वी लोकांनाही कंटाळा येतो, तोचतोचपणा जाणवतो. पण त्यांच्यात आणि आपल्यात हा फरक असतो की ते कंटाळल्यावर मानसिक थकव्यावर मात करण्याचा मार्ग शोधतात, मात करतात. कशातही प्रावीण्य संपादन करायचे असेल तर सतत नियमित सराव अनिवार्यच असतो. पण जितका जास्त आणि लक्ष देऊन सराव करावा तेवढा त्यात एक यांत्रिकपणा येतो आणि मग त्याचा कंटाळा येऊ लागतो. एकदा प्राथमिक माहिती कळली, खाचाखोचा समजल्या की आपल्याला पुढे काय याचा अंदाज येतो आणि मग आपले लक्ष जरा विचलित होऊ लागते, उत्साह आटू लागतो. काही वेळा तर ही स्थिती फारच लवकर येते. आपण जिमला जायला लागतो. काही दिवस नियमितपणे गेले की आपण सोशल मीडियावर स्वतःचे कौतुक करणाऱ्या पोस्ट्स टाकतो. त्याला लाईक्स मिळाले की मग एखाद्या दिवशी दांडी मारली तर फारसे बिघडत नाही अशी स्थिती येते. त्याचे समर्थनही करता येऊ लागते. हा कंटाळा, ही टाळाटाळ हा यशाचा अपयशापेक्षाही मोठा शत्रू असतो. यशाच्या मार्गातील सर्वात मोठा धोकादायक सवयींचा कंटाळा येऊ लागतो, कारण त्यांच्या पालनामुळे मिळणारा आनंद कमी होत जातो. परिणाम जो अपेक्षित असतो तोच होतो. सवयी नुसत्याच रुक्ष परिपाठ होतात. त्यावेळी आपण नाविन्याचा शोध घेण्याच्या नादाला लागतो आणि त्या सवयींच्या बाबतीतली आपली प्रगती खुंटते. आपण पथभ्रष्ट होऊ लागतो. मग एका अखंड चक्रात सापडतो. व्यायामाचे नवे नवे प्रकार, आहाराच्या निरनिराळ्या पद्धती, व्यवसायाच्या वेगवेगळ्या कल्पना शोधत राहतो. सगळे व्यवस्थित चालले असले तरीसुद्धा जरा उत्साह मंदावला की आपण नव्याच्या मागे लागतो. जगप्रसिद्ध तत्त्वज्ञ माकियावेली याने म्हटलेच आहे, माणसे नव्याची इतकी वेडी असतात की ज्यांचे सगळे व्यवस्थित चाललेले असते तेदेखील ज्यांचे सगळे बिघडलेले असते त्यांच्याइतकेच बदल होण्याची तीव्र इच्छा बाळगून असतात. म्हणूनच ज्यांची हमखास सवय लागते अशा गोष्टी सतत नवे काहीतरी देणाऱ्याच असतात. व्हिडिओ गेम्स डोक्याला आणि डोळ्यांना नवनवे काहीतरी देतात. पॉर्न व्हिडिओज शृंगारिक उत्तेजना देतात. बाजारात मिळणारे खुसखुशीत चमचमीत पदार्थ जिभेला नव्या चवी पुरवतात. या प्रत्येक गोष्टीत नुसते नाविन्यच नसते, अनपेक्षित आश्चर्यही असतात. मानसशास्त्रात याला व्हेरिएबल रिवॉर्ड्स, बदलते परिणाम असे म्हणतात. याचे उत्तम उदाहरण आहे पैसे घातल्यावर आश्चर्यजनक बक्षिसे, आर्थिक फायदा देणारी स्लॉट मशीन. जुगार खेळणाऱ्याला मधूनमधून जॅकपॉट लागतो. पण नेमका केव्हा लागणार ते त्याला आधी कळत नाही. त्यातले अंतर बदलत राहते. ही अनिश्चितताच डोपामाइन या आपल्या मेंदूतील संप्रेरकाला उत्तेजित करते. सुखाचा अनुभव देते. तशा प्रसंगाचे स्मरण करून देते आणि अशा रीतीने ती सवय आपला ताबा घेते. केवळ ही अनिश्चितताच मनात तीव्र इच्छा निर्माण करीत नाही. ज्या गोष्टीमध्ये एखाद्याला मुळीच रस नसेल तर ती गोष्ट बदलत्या अंतराने अचानक जरी त्याला दिली तरी काही त्याची उत्सुकता वाढत नाही, तो उत्तेजित होत नाही. जर एखाद्या गोष्टीची एखाद्याच्या मनात इच्छा जागृत झाली असेल आणि ती गोष्ट जर अनिश्चितपणे हाती पडू लागली किंवा अचानक मिळाली तर सततच्या प्राप्तीने येणारा तोच तोचपणा कमी होतो आणि इच्छेची तीव्रता वाढते. इच्छापूर्तीच्या यशाअपयशाचे प्रमाण 50-50% असणे हे सर्वात चांगले असते. निम्म्या वेळा जे हवे ते मिळते, निम्म्या वेळा मिळत नाही. खऱ्या समाधानाचे सुख असे मर्यादित यशानेच मिळते आणि उरल्या वेळी त्या यशाचे अपेक्षेने मनातील इच्छा वाढते. गोल्डीलॉक्सचा रूल पाळण्याचा हा एक फायदा आहे. तुम्हाला जर एखादी सवय आधीच आवडत असली तर आपल्या क्षमतेच्या कमाल मर्यादेच्या आतली अडचण वा अडथळा पार करून तशा आव्हानांना सामोरे जाऊन तिचे पालन करणे आनंददायी ठरते. अर्थात ती अनिश्चितता बदलते परिणाम सर्वच बाबतीत दिसून येत नाहीत आणि तसे आलेले आपल्याला चालणारही नाहीत, आवडणारही नाहीत. जर गुगल माहिती एखाद्या वेळी बरोबर आणि एखाद्या वेळी चुकीची देऊ लागले तर मी नक्कीच दुसऱ्या कोणत्यातरी संकेतस्थळाचा वापर करायला लागेन. जर उबेरची टॅक्सी निम्म्याच वेळा वेळेवर येऊ लागली तर उबेरची सेवा मी वापरणे बंदच करेन.
फ्लॉस ने कधीकधीच दात व तोंड नीट साफ होऊ लागले तर त्याचा वापर कोणीही बंदच करून टाकेल. सवय बदलत्या परिमाणांची असो वा नसो, ती कायमच हवीहवीशी, पाळावीशी राहत नाही. स्वतःमध्ये सुधारणा करायच्या प्रवासात एक वेळ अशी येतेच की माणूस कंटाळतो. त्यावरचा उपाय आहे, त्या कंटाळ्याला आवडीने स्वीकारा. आपल्या सगळ्यांनाच कोणते ना कोणते ध्येय साध्य करायचे असते. काही स्वप्ने पूर्ण करायची असतात. पण जर तुम्ही फक्त अनुकूल परिस्थितीत, तुम्हाला सोयीस्कर असेल तेव्हाच जर त्या ध्येयप्राप्तीसाठी प्रयत्न केलेत तर तुम्हाला सातत्याने प्रगती करता येणार नाही. यश संपादन करता येत नाही. मी तुम्हाला ही गोष्ट खात्रीलायकरित्या सांगू शकतो की जर तुम्ही एखादी सवय लावून घेतलीत आणि तिचे नियमित पालन करीत राहिलात तरी एक वेळ अशी येईल की ती सवय तुम्हाला सोडावीशी वाटेल. तुम्ही एखादा नवा व्यवसाय सुरू केलात तर काही दिवस असे उगवतात की तुम्हाला कामावर जावेसेच वाटत नाही. व्यायाम करताना काही व्यायामप्रकार करावेत अशी इच्छा होतच नाही. लिहायच्या वेळा कधीकधी टाईप करावेसे वाटणारच नाही. पण अशा प्रतिकूल वेळेलाच, त्रस्त मनस्थितीत मरगळ आलेली असतानाच निग्रहाने त्यावर मात करणे, कुरघोडी करणे, प्रयत्न वाढवणे हाच कार्यक्षम, व्यावसायिक, समर्पित, ध्येयप्रेरित व्यक्ती आणि नवागत, अपरिपक्व, गंभीरतेने न घेणारी व्यक्ती यातील फरक असतो. जे ध्येयप्रेरित व्यावसायिक असतात ते त्यांनी जे ठरवलेले असते, जे वेळापत्रक बनवलेले असते त्यानुसार काहीही झाले तरी, आयुष्य पणाला लावायची वेळ आली तरी ती कृती करतातच. त्यांना काय अधिक महत्त्वाचे याची जाणीव असते आणि ते त्या दिशेने सहेतुकपणे पावले टाकत राहतात. नवागत अथवा अपरिपक्व मात्र आयुष्यातल्या अन्य गोष्टींना प्राधान्य देऊन पथभ्रष्ट होतात. डेव्हिड केन हा एक लेखक आणि ध्यानधारणा शिकवणारा प्रशिक्षक आहे. तो त्याच्या विद्यार्थ्यांना फेअर वेदर मेडिटेटर्स होणे टाळायला सांगतो. म्हणजे फक्त सर्व गोष्टी अनुकूल असतील तरच आपली ठरलेली ध्यानधारणा करायची असे करायचे नाही, तर कोणतीही बिकट, कितीही प्रतिकूल परिस्थिती असली तरीही मनावर ताबा मिळवून, चित्त एकाग्र करून ध्यानाला बसायचेच असेच शिकवतो. जी गोष्ट ध्यान करायच्या बाबतीत तीच तुम्ही खेळाडू असलात, लेखक असलात, कोणीही असलात तरी तुम्हाला हे लागू होते. जेव्हा एखादी महत्त्वाची सवय असते तेव्हा तुमची मानसिक स्थिती, परिस्थिती कशीही असली तरी तिचे पालन करणेही तितकेच महत्त्वाचे ठरते. मानसिक अवस्था कशीही असली तरी ती ध्येयप्रेरित व्यावसायिक आवश्यक त्या कृती करतातच. क्वचित त्यात त्यांना आनंद मिळतही नसतो तरीही ते त्यावर मार्ग काढतात. हवे ते, हवे तेवढे करतातच. व्यायाम करताना अनेक वेळा काही व्यायामप्रकार हव्या तितक्या वेळा करायला मला कंटाळा येतो. पण त्यावर मात करून व्यायाम करण्याचा मला कधीच पश्चात्ताप झालेला नाही. कधीकधी काही लेख लिहू नये असे मला वाटते, पण ते ठरलेल्या वेळी प्रकाशित करण्याचा मला खेद नाही, आनंदच झालेला आहे.
काही दिवस असे उगवतात की काही करू नये, आराम करावा असे वाटते. पण तरीही ठरलेल्या वेळी ठरलेल्या जागी मी उपस्थित राहतो. ठरवलेली महत्त्वाची कामे पार पाडतो. याचाही मला कधीच पश्चात्ताप होत नाही. एखाद्या कामात कुशल बनायचे असेल तर ते केवळ सततच नव्हे तर त्यात आनंद घेऊन, मन लावून, एकाग्र चित्ताने करणे आवश्यकच नव्हे, अनिवार्य असते. त्या आवर्तनांनी क्वचित कंटाळा आला तरी त्यांच्यातही प्रेमातच पडावे लागते. अशा प्रकारे आपलं प्रकरण संपलेलं आहे. भेटूया पुढच्या प्रकरणात.